तर आता गौर काढलेली सिद्धी यांची बघू शकता, कसली मस्त दिसते. आणि 1.5 दिवसाची पाहुणी चालले घरी. हे बघा, याला रंगपंचमी केले. वाटतंय तुला?
मला खूप दुःख होतं की गणपती बाप्पा चाललाय.
पण दिसत नाही ते. आपली तर आहे, चल आपली तर आहे. चिडव ना, चिडव ना तिला, रडते का बघू. तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या आज लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे ना. आता आमची सर्व तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळातच बाप्पा निघतील. आणि आमची गँग बघू शकता छोटी. आणि सर्व तयारी झाली बघू शकता इथे. आणि मग अशी सर हा
आणि तुम्ही बघू शकता की आमच्या बाप्पाच्या डोळ्यात अश्रू येत आहे.
बघू शकता तुम्ही डोळ्यातला आशीर्वाद आमच्या बाप्पाच्या. खूप असं छान डेकोरेशन होता. कलश घेऊन कुठं आले? ही बाई उशी घेऊन आले, ही टाळ घेऊन आले, सर्वजण आलेली आहेत. चला आता मस्त पुढे कंटिन्यू करत. तर मित्रांनो, आमच्या बाप्पासाठी गाडी सजवली तुम्ही पाहू शकता. सोमदुर्गे हिंडवी इकडे बा लाजते ती. डान्स घेतला आहे मित्रांनो. आता डान्स करणार आहेत, बघू शकता तुम्ही. आमची गौर पण आता खाली घेतलेली तुम्ही पाहू शकता. खूप असं छान आमची गौर दिसते, बघू शकता. आणि किती सुंदर आहे. आणि आमचा दागिना पण आहे त्याच्या आतमध्ये. तर दागिना बघू शकता तुम्ही.
आणि सिद्धेला बघा किती रंगवले.
धू.
ganpati bappa morya.
पुढच्या वर्षी लवकर या.
कशाला पत्ता घ्यायला?
हा, 12,000 जिंकावा.
तर आता गौर काढलेली सिद्धी यांची बघू शकता, कसली मस्त दिसते. आणि 1.5 दिवसाची पाहुणी चालले घरी. हे बघा, याला रंगपंचमी केले.
मोबाईलवर गेला उडला.
तुमची गौर पण काढले, बघू शकता तुम्ही. कुठे म्हणजे डोक्यावर घेता ना तुमच्या बापाचा आलं.
आम्ही रडतो बाबू रड.
कधी पण काढलंय बघू शकता. डॉन.
एका रात्री 1700 रुपये काढून ठेवले, 2 तासात 1700 रुपये.
मग त्याची पार्टी भेटेल आज संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, रविवारी नक्की भेटेल.
बोत्री आले.
आम्ही आता विसर्जनाला चाललोय, तुम्ही पण या.
मा दादा घरी नको ना.
गणपती बाप्पा. आणि सौरभ यांचा गणपती पण आणलाय. मोरया. आणि अण्णांनी गौर आणलाय आमची, बघू शकता. पाय पडला. अरे अरे. आणि गाडी पण काढले, बघू शकता. गाडी कशी सजवले मस्त. हे बघा, हे बघा चिल्लर पार्टी आमची. बाप्पाचं रूप पाहू शकता.
हा, आमची गौर बघा.
डॉन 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 धारणी गावचा. बाईंचा गणपती पण काढलाय, तुम्ही पाहू शकता. आणि बाप्पा चाललेले आहेत त्यांच्या घरी. बहिणीने गौर घेतले, तुम्ही पाहू शकता आमचे गौर. आणि नुसता गोंगाट चाललेला आहे. गणपती आतमध्ये घेतात मूर्ती. चला ना गौर निघले आता. चैतन्य यांची गौर. बाबा बसलेत तिथं.
कल्याणी यांची गौर, परत आशुभाऊ यांचा गणपती. अजून कोण आहे? काय वहिनीचं नाव नाही, उम्या उंची गौर, बेवंडी.
डंबुल, हा डंबुल आहे, डंबुल.
तर बाप्पा चालले आता गावाला, तुम्ही पाहू शकता. आमच्या गावामधल्या सर्व गौरी निघल्या, तुम्ही पाहू शकता. हा आमचा हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे दत्तर भाऊ यांची गाडी सजले बघू शकता. आशू भाऊ सर्व निघाले. ड्रायव्हर
गणपती बाप्पा
मोरया. गणपती चालले आता आमच्या गावाला त्यांच्या.
हाय हाय.
चिल्लर पार्टी बघा आमची. त्यातले महिला मंडळ पाहू शकता तुम्ही, सर्व गणपती घालवायला आल्यात. दत्तराम भाऊ आले आता. त्यांची गाडी बघा कसली सजवलंय. डेकोरेशन भारी केलं रे गाडीचं. दिव्यांश
मला खूप दुःख होतं की गणपती बाप्पा चाललाय.
पण दिसत नाही ते आपल्या. वहिनी बसला तिथे गौर घेऊन आणि ड्रायव्हिंग अमोल पाटील करताय आणि काका आणि काकी. पाऊस. दादा यांचा गणपती. जोरात पाऊस आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि असं वाटतंय किती खूप
गाडी भरली बघ.
गणपती तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे आणि आजोबा पण आहेत त्यांचे. चला जाऊ दे आता.
चला जाऊ द्या.
नितेश काय म्हणतोस?
एकदम मजेत.
ड्रायव्हर भारी शोधलाय रे, किती भाडा घेतला?
डायरेक्ट डायरेक्ट थांबे थांबे थांब जरा
आणि त्यांची गौर बघू शकता तुम्ही.
इकडे.
हे बघा blogger Deepali Thakur,
blogger Harshad Durge blogger,
Deepali Thakur blogger.
दोन दोन ब्लॉगर.
आणि आमचे गणपती चालले आता विसर्जन घाटावरती. सतीश दादा काय म्हणतो?
मजेत.
मग ते आलेले आहेत गणेश घाटावरती.
पाय सरकते चपलीचा.
वातर यांचा ए बडबड्या काय बघा, आमच्या आहे जुनी परंपरा अजून जागे आहे.
काय करू तुझ्या पुतळ्याला शंकर वाट पाय ग शंकर.
क्या बात आहे. लगेच आता आरती चालू होणार आहे आणि गणेश घाटावरती खूप अशी गर्दी झाली बघू शकता. आणि यावरती गणेश घाट पण खूप मोठा आहे. तादुकरता वार्ता विघ्नाची. कसे झाले मोरया. आमचा दादा आलाय बघू शकता. आणि तिथे वहिनी आहेत, वहिनी काय दिसत
फुलं आहेत ना.
काय अन्याय माझे कोट्यानी कोटी मोरेश्वरा. कामा गणेश याता मोरया. आवरट. पाय पडून घेतील सर्व आणि गौरीबाई आपल्या घरी जाणार आहे. येता ना सगळी आता. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
Hello guys, hello guys. ये प्रसाद दे तिथं. काढला का आपला?
हे बघा, 2500 रुपये जिंकलाय. संध्याकाळी पार्टी भेटणार आहे. सर्व बाप्पा चाललेत आता विसर्जनाला.
सर्वांनी दागिने उतरवायला घेतलेत गौरीचे. पहिले ही संतोष भाऊ यांची गौर आहे आणि हा संजय भाई यांचा गणपती आहे. आता दोघं नवरा बायको सोडतात गौर आणि यांची गौर तर चिन्या मातीचीच आहे. हे बघा, ही पट्टीवर घे. गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला. हे बघा, दुसरा गणपती पण आमचा चालला. आपण स्वतःहून एकट्याने घेतलाय. हे बघा डॉन. दादा दादा पहिल्यांदा गेला ना? मास्टर आहेत मास्टर, पवण्यामध्ये मास्टर आहेत आमचे दादा. हे बघा, हे बघा, बारीक पोरांना बोलते बघा, असं कसं बोलते बघा.
युट्यूबचे मास्टर, ते फॅन सचिन तेंडुलकरचे मास्टर मास्टर.
अशा तऱ्हेने आमचा गणपती विसर्जन संपन्न झाला आहे.
विसर्जन.
आता आपण जाऊया घरच्या वाटेला.
हा,
ए ना बाप्पा,
काय पाहिजे, काय पाहिजे?
बाप्पा बाप्पा ये, बाप्पा ये, चला
आपली तर आहे, चल आपली तर आहे.
ये ना वर, चला चला. नको नको नको.
चिडव ना, चिडव ना तिला, रडते का बघू.
हा, ते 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 बघ, डॅडी आला, डॅडी आला. खूप दुःख वाटतंय. पुढच्या वर्षी गणपती लवकर यावा. चल, घ्या, घ्या. नको नको, चला गाडी घेऊन जा.
आता आम्ही चाललो चेरोबाच्या मंदिरामध्ये पाया पडायला.
आम्हाला पण घे. कशाला आहेस?
गेल्या वर्षी पण आलेलो.
मोरिया बाप्पा मोरिया. हे मावशी येतो. काय पैसे करशील?
या चहा पुरणपोळी वगैरे आहे. जेवून जा पाहिजे तर परत जेवून जा ये.
Next time, next time. आमचं चरोबाचं मंदिर आहे आणि सर्व गावकरी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे.
चोरोडे.
तुझं नाव काय आहे?
नाव सांग, तुझं नाव सांग.
नाव सांग बाय, बाय नाव सांग काका, नाव सांग.
काय नाव?
तुझं नाव काय दीदी?
काय नाव सांग, नाव नाव
चल, आमच्या इथं गणपती आहे.
कुठं गाडी कोणी घातली?
जाते.
बाय नाव सांग.
ते सर्वांनी
एक केळा असला तर दे तिला, नसेल ना केळा पिशवी.
आमचा चरोबाचं मंदिर आहे आणि आमचा बाप्पा.
आपने तो कभी देखा ही नहीं होगा.
हा कुठे मम्मी? कुठे गेली?
वहिनी पहिल्यांदा आलो ना हो.
मम्मी कुठे आहे? मम्मी गेली घरी.
मम्मी गेले ना घरी.
मम्मी घरी गेली. मम्मी मम्मी गेली नाही गेली, बांधात भरत आला तू, आला तू, आला तू.
चालतं. जेवायला मान करते वर. आपण जेवण होतो.
मस्त गेली गाडी. नीट घे. आवाज ब्रेक झाला का आतमध्ये?
तू लगेच तिला बोलतो आवाज ब्रेक झाला का, म्हणून ती रडते.
तुझा मम्मीने घेतले ना तुला? मम्मीकडे नको का? अरे मम्मीने घेतलं रडते पाय पोरगी.
चाललो घरी.